हुबळी-पुणे वंदे भारत एक्सप्रेस आता किर्लोस्करवाडी स्थानकातही थांबा घेणार आहे. यानिमित्ताने किर्लोस्करवाडीतून कराड, सातारा व पुण्याला जाण्यासाठी आठवड्यातून 6 दिवस वंदे भारत उपलब्ध होणार आहे. किर्लोस्करवाडीतून हुबळी, धारवाड, बेळगाव व घटप्रभेला आठवड्यातून 3 दिवस या गाडीने जाता येणार आहे. तिला किर्लोस्करवाडीत थांब्यासाठी खासदार विशाल पाटील व सांगली जिल्हा नागरिक जागृती मंचने पाठपुरावा केला होता. किर्लोस्करवाडी प्रवासी संघटनेतर्फे चंद्रकांत जाधव, डॉक्टर चंद्रकांत माने, जीवन नार्वेकर यांनीही प्रयत्न केले होते. येत्या काही दिवसात वंदे भारत एक्सप्रेसचा किर्लोस्करवाडीत प्रत्यक्ष थांबा अंमलात येईल. किर्लोस्करवाडी ते पुणे हे अंतर 3 तास 40 मिनिटांचे आहे, तर बेळगावचा प्रवास 2 तास 35 मिनिटांचा आहे. हुबळीसाठी 5 तास लागतात. हुबळी पुणे एक्सप्रेस किर्लोस्करवाडीमध्ये सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी येईल. पुण्यात दुपारी 1:30 वाजता पोहोचेल. पुणे हुबळी एक्सप्रेस प्रत्येक सोमवार, गुरुवार व शनिवारी पुण्यातून दुपारी 2:15 वाजता सुटेल. किर्लोस्करवाडीत सायंकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी येईल. बेळगावला रात्री 8 वाजून 15 मिनिटं तर हुबळीला 10 वाजून 45 मिनिटांनी पोहोचेल.